आठवडाभराच्या विश्रांतीनंतर महाराष्ट्रासह देशभरात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. मंगळवारपासून येत्या रविवारपर्यंत अनेक भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाने वर्तवलाय. या पार्श्वभूमीवर काही राज्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. खबरदारीचा उपाय म्हणून अनेक भागात शाळा महाविद्यालयांना देखील सुट्टी देण्यात आली आहे. वडवणी नगरपंचायतच्या मासिक बैठकीमध्ये राजकीय पक्षाचा पक्षाचे पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये झालेल्या वादामुळे चांगलाच गोंधळ उडाला. या ठिकाणी दोघांचेही समर्थक एकत्र आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. वडवणी नगरपंचायतच्या नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांचा अडीच वर्षांचा कार्यकाळ संपत आहे. त्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित करण्यात आली होती. भिवंडी वाडा मनोर या रस्त्याची मागील कित्येक वर्षांपासून दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यावर पावसाळ्यामध्येही मोठमोठे खड्डे पडल्याने या संपूर्ण रस्त्यांची चाळण झालेली आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागील कित्येक दिवसांपासून नागरिकांची ओरड सुरू असून या खड्ड्यांमुळे येथील प्रवास जीवघेणा झालेला आहे. त्याचा फटका वाहन चालकांना, चाकरमानी विद्यार्थ्यांना बसतोय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या सहयोगाने धावपट्टीसाठी त्यांच्या इन्स्ट्रुमेंट लॉन्चिंग सिस्टीमचं फ्लाईट कॅलिब्रेशन आयोजित करण्यात आलं होतं. इन्स्ट्रुमेंट अप्रोच प्रोसिजर तयार करण्यासह नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला अंतिम परवाना देण्याच्या दृष्टिकोनातून ही चाचणी महत्त्वाची ठरणार आहे. इन्स्ट्रुमेंट लॉन्चिंग सिस्टीम ही सामान्य किंवा प्रतिकूल हवामान परिस्थितीत धावपट्टीवर विमानांचं अवतरण होण्यासाठी अचूक मार्गदर्शन करण्यासाठी उपयोगी आहे. खामगाव शहरात तिरंगा मिरवणूक काढण्यात आली आहे. हर घर तिरंगा मोहिमेत भाजपाकडून तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. हजारो मोटरसायकलस्वार तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. खामगाव शहरातील प्रमुख मार्गाने ही तिरंगा रॅली काढून आगामी स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यावर देशप्रेम भावना निर्माण करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला आहे. येवला तालुक्यातील नगरसूल येथील बोढरे वस्ती रेल्वे लाईन शेजारच्या सायंकाळच्या सुमारास बिबट्या आढळल्याची घटना घडली आहे. सदर बिबट्याबाबत पोस्ट ही सोशल मीडियावर व्हायरल होत असून शेतकरी तसंच नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.
सांगली महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन संपन्न झाली. विश्रामबाग चौक येथून उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत महानगरपालिकेची तिरंगा मॅरेथॉन संपन्न झाली. या तिरंगा मॅरेथॉनमध्ये धावपटू, शाळकरी विद्यार्थी, खेळाडू याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी यांनी सहभाग घेतला होता. हर घर तिरंगा अभियानांतर्गत सांगली जिल्हा परिषदेकडून तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली. या सायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद सीईओ तृप्ती घोडमिसे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून आयुक्त शुभम गुप्ता यांनी ध्वज दाखवत सायकल रॅलीला सुरुवात केली. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहर हे महत्त्वाच्या शहरांपैकी एक आहे. नगर परिषद असून शहरातील मुख्य बसस्थानक हा शहरापासून दोन किलोमीटर लांब आहे. आमगाव येथे मोठ्या प्रमाणात अनेक विद्यार्थी हे शिक्षण घेण्यासाठी येत असतात. अनेक विद्यार्थी, महिला जिल्ह्याच्या ठिकाणी कामानिमित्त येत असतात. मात्र येथे बस निवारा कोण किंवा कोणतीही सोय नसल्यामुळे विद्यार्थ्यांसह प्रवासी, महिला आणि नागरिकांना असुविधांचा सामना करावा लागतोय. भंडारा जिल्ह्यातील लाखनी पंचायत समिती महिला बालकल्याण विभाग आणि तहसील कार्यालयाच्या वतीने हर घर तिरंगा घर घर तिरंगा जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे. प्रत्येक घरावर तिरंगा फडकवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. येत्या स्वातंत्र्य दिनी तालुक्यातील प्रत्येक घरांवर तिरंगा फडकणार आहे. यासाठी जनजागृती हर घर तिरंगा मोहिमेसाठी पंचायत समिती कार्यालयापासून शहरात रॅली काढण्यात आली होती. रक्षाबंधनानिमित्त विद्यार्थ्यांच्या वतीने जवानांना राख्या पाठवण्यात आल्या आहेत. धुळे शहरातील सेंट अन्स शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने सीमेवरील जवानांसाठी दोनशे राख्या पाठवण्यात आल्या आहेत. सीमेवर रक्षण करणाऱ्या जवानांसाठी धुळे शहरातील सेंट अन्स शाळेच्या विद्यार्थ्यांनी गेल्या दहा वर्षांपासून सीमेवरील जवानांसाठी रक्षाबंधनानिमित्त दोनशे राख्या पाठवण्यात येतात. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत असलेल्या अधिकृत एकशे छप्पन्न होर्डिंगचे शुल्क महानगरपालिकेने वसूल केलं नाहीये. या होर्डिंग्सच्या शुल्कापोटी नऊ कोटीची थकबाकी असल्याची माहिती मनसे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. अधिक माहिती अधिकारात उघड केली आहे. एकीकडे ही थकबाकी वसूल केली जात नाहीये. होर्डिंग लावणारे ठेकेदार विविध जाहिरातदारांची जाहिरात फुकट करून घेत आहेत, तर दुसरीकडे सर्वसामान्य मालमत्ता कर थकबाकीदारांवर मात्र महापालिका कारवाई करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात बेलुरा गावात स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरी नंतरही रस्ता झालेला नाहीये. सातत्याने आंदोलन करूनही आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने गावकऱ्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. गेल्या वर्षी आमरण उपोषणानंतर प्रशासनाकडून तातडीने रस्ता निर्माण करून घेण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र हे आश्वासन हवेत विरल्यानं गावकरी पुन्हा एकदा आक्रमक झाले. जगभरात दरवर्षी बारा ऑगस्ट हा दिवस जागतिक हत्ती दिन म्हणून साजरा केला जातो. हत्ती हा सर्वात मोठा प्राणी आहे. हत्ती दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश जगभरातील हत्तींबद्दल जागरूकता आणि संरक्षणाचा प्रचार करणं हा आहे. मेळघाटातील कोलाकस इथे राहणाऱ्या पर्यटकांना निसर्गदर्शन घडवणाऱ्या हत्तींचा खास वाढदिवसाचा सोहळा जागतिक हत्ती दिनानिमित्त साजरा करण्यात आला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त देशभर सुरू असलेल्या घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत भिवंडी नगरपालिकेतर्फे तिरंगा बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. भिवंडीत अजयनगर ते महानगरपालिका मुख्यालयापर्यंत बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ भिवंडी महानगरपालिकेचे आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभहस्ते करण्यात आलं.